Praise the Lord. धन्यवाद प्रभू येशू. Praise the Lord. Hallelujah. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. Hallelujah, hallelujah. खरोखर विलाप गीत तिसरा अध्याय 22 वचन, आम्ही बसून झालो नाही, ही परमेश्वराचा दया, कृपा आहे, करुणा आहे तुमच्यावर, माझ्यावर. Praise the Lord. Hallelujah. आजचा देवाचं वचन आहे योहानाचा पहिला पत्र, चौथा अध्याय, चौथा वचन. वचन सांगते, मुलांनो, तुम्ही देवाचे आहे आणि त्याच्यावर तुम्ही जय मिळविला आहे. Praise Lord. कारण जगात जो आहे त्याच्यापेक्षा तुम्हात जो आहे तो मोठा आहे. Hallelujah. Praise Lord. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, अख्खा जग त्या दुष्टाला वश झालेला आहे. देवाचं वचन सांगते, अख्खा जग त्या दुष्टाशी वश झालेला आहे. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, एक धनवान मनुष्य होता आणि एक गरीब लाजर होता. लाजराच्या अंगावर कपडे नव्हते, अख्खा शरीर फोडाने भरलेला होता, कुत्रे येऊन चाटत होते. आणि एक धनवान मनुष्य होता, श्रीमंत मनुष्य, दिवसातून तीन वेळेस स्नान करायचा आणि पोशाख बदलायचा आणि आयुष्य आरामी जिंदगी जगत होता. Praise Lord. आणि एक दिवशी देवाचे स्वर्गदूत आले, लाजरला घेऊन स्वर्गात ठेवले. Praise Lord. आणि काही दिवसानंतर तो श्रीमंत मनुष्य मेला. तो मेला आणि अधोलोकामध्ये गेला. म्हणजे माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, ज्याने ज्याने प्रभू येशू ख्रिस्ताला आपलं वैयक्तिक तारणारा प्रभूने स्वीकारला आहे, तो देवाचा पुत्र आहे आणि येशू आत्म्याच्या रूपाने त्याच्या अंतःकरणामध्ये वास करतो. Praise Lord. Hallelujah. वचन सांगते, ज्याला पुत्र लाभला आहे त्याला जीवन लाभलं आहे, ज्याला पुत्र लाभला नाही त्याला जीवन लाभला नाही. येशू देवाचा पुत्र आहे. Praise Lord. Hallelujah. देवाचा एकच इच्छा आहे की कोणाचाही नाश होऊ नाही, त्यांना जीवन मिळावा. ते जीवन येशू ख्रिस्ताच्याद्वारे माणसाला मिळतो, कारण येशू स्वयं जीवनदाता आहे, मुक्तिदाता आहे, जगाचा प्रकाश आहे, जगाचा उद्धारकर्ता आहे. येशू जगाचा तारणार आहे. Praise Lord. वचन सांगते, मनुष्य सर्व जग मिळवलं आणि आपला जीवाचा नाश करून घेतला, लाभ काय? हालेलुया.
जगामध्ये जे आहे त्याच्यापेक्षा तुम्हामध्ये जो आहे तो मोठा आहे. Praise Lord. कारण पृथ्वीचा आकाश निर्माण करता प्रभू परमेश्वर पिता आत्म्याच्या द्वारे तुमच्यामध्ये वास करतो. Hallelujah, hallelujah. ज्याने ज्याने येशूला वैयक्तिक तारणारा प्रभू म्हणून अंतःकरणातून स्वीकारला आहे, पवित्र आत्मा त्यांच्यामध्ये वास करतो. येशू त्यांच्या अंतःकरणामध्ये राहतो आत्म्याच्या द्वारे. Praise Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. खरोखर आपला देव महान आहे. Praise Lord. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. आमेन.